आता जे काही कंप्लेंट असेल, एक पहिली गोष्ट की आपण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जर हे कंप्लेंट घेत नसतील तर तिथं पाठी वरती फलक लावलेला आहे, तिथं माझा नंबर आहे. तुम्ही एक जरी कॉल केला असता ना तर मी ते पाच मिनिटात ते रजिस्टर करून घ्यायला लावलं असतं. आणि जे काय पुढे एक वेळा ज्यावेळी लॉ मोशनमध्ये सेट होतो त्यानंतर पुढचं काय त्याला पकडायचं, काय करायचं, त्याच्या त्याचा रिमांड घ्यायचा किंवा काय करायचं, त्या सगळ्या गोष्टी चालू होऊन जातात. तर ते पहिल्यांदा तुम्ही ना एक कॉल करायला पाहिजे होता. तर रात्रीच
कंप्लीट घेत नव्हते असं नाही, कंप्लीट ते दोन्ही बाजूंच्या कंप्लीट घेत होते एकमेकांवर क्रॉस, आणि त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला खूप. आणि त्याच्यानंतर ते दोघांना सारखीच वागणूक देत होते. मग आमचं काय होतं, मारहाण केली ना तर वागणूक वेगवेगळी हे केली, बाकी काही नाही.
त्याचा काय आहे की कुणाला वागणूक पॉझिटिव्ह निगेटिव्ह देण्याचा विषय येत नाही. ज्युरिस्प्रुडन्सचं एक गाईडलाईन्स आहेत, प्रिन्सिपल आहेत, याच्यामध्ये असं सांगितलं जातं की कुठलाही कंप्लेनंट आल्यानंतर त्याचं ग्रीव्हन्स पहिल्यांदा आपण ऐकून घ्यायचं, लिहून घ्यायचं असतं. त्याच्यामुळे ना ते इकडे तिकडे करण्याची गरज नाही आपल्याला. ते डायरेक्ट तुम्ही ना एक पत्र द्या मला, आता जरी दिलं ना लिहून की असं असं झालेलं आहे, मला एवढी एवढी मारहाण झाली, अशी अशी शिवीगाळ झालेली आहे आणि माझ्या विरुद्ध कंप्लेंट आहे, मला आता ते दाखल करून घेतो, काहीच अडचण नाही. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेऊ, काय करता येईल, ज्या जे लॉफुल जे काही आर्टिकल किंवा सेक्शन अप्लाय होतील त्यानुसार आम्ही ते हे करून घेऊ आणि हे करून घेऊ. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जर तुम्हाला तुमच्या इथंही काही झालं असेल आणि पोलीस स्टेशनमध्ये तुमची काही दखल घेतली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये माझं एक सेपरेट पाटी लावली, मी स्वतः लावलेली आहे की हा की जर कुणाला इथं जर तुमचं जर शंकाचं निरसन होत नसेल, तुम्हाला इथं जर हे होत नसेल तर मला फोन करा.
नंबर पाहिजे
पण मला हे आलंच नाही, म्हणजे मला अजूनपर्यंत आलं नाही कॉल गावातून एकाच एक. तर हा कॉल येणं अपेक्षित होतं, आम्ही ते इमिडिएटली रिड्रेस केलं असतं आणि शंभर टक्के ज्याच्यावरती अन्याय झालाय त्याच्यावरतीच त्याच्या त्याचं जे ग्रीव्हन्स आहे तोच हे केला पाहिजे.
सर, याच्यावर एक ब- बोलू दोन मिनिटं.
ठीक आहे.
यांच्या ऑफिसच्या बाहेरच बोर्ड लावलेला आहे तुमच्या डॉक्टरचा, तर बा जर संबंधित व्यक्तीने किंवा आपल्या पी आयने समजा तुमची जर एफ I दाखल केली नाही तर अमुक अमुक नंबरला. अहो, तुमच्या पुढे माणसं बसायला सुद्धा हिंमत धरती नाही, तर तुम्हाला फोन करणं शक्य नाही. नाही ना, आता नाही नाही, ऐकून घ्या.
नाही होत, नाही होणार. मी सांगतो तुम्हाला, बाबा इथं स्पष्ट बोलणार सुद्धा माणसं स्पष्ट तुमच्याकडे बोलते नाही, तर तुम्ही यांच्या अगेन्स्ट आम्ही तुम्हाला फोन करायचा
बरोबर बोलताय.
कोण आहे रे?
ही हिंमत कुणी धरणार नाही. मी सुद्धा धरली नाही, मी सुद्धा धरणार नाही.
हे बघा, हे बघा, सगळ्यांना अधिकार आहे मला फोन करायचा.
पोलिसापुढे वर मान करून जरी कोणाची हिंमत राहिली नाही. वर गाव म्हणून आपण बोलतो.
मला फोन कुणी करू शकतो.
मग
लहानातली मला इगतपुरी तालुक्यातून लहानातली लहान मुलं अमक्या अमक्या दुकानामध्ये असं असं चालू आहे म्हणून फोन करू शकता. तर तुमच्या इथं असा प्रॉब्लेम झाल्यानंतर तुम्ही करू शकता. कुठलाही प्रॉब्लेम असेल तिथं नंबरच त्याच्यासाठी दिलेला आहे की तुमचं हे करण्यासाठी.
मी बोलू का?
हा, हे तर
प्रत्येकाचं नेचर आहे, बरोबर आहे. साहेबांचं नेचर वेगळं आहे. आपण आतापर्यंत पोलीस म्हणजे आपण एक अं, दहशत राहिलो.
नाही नाही तिथं
माझं मी
साहेबांचं नेचर वेगळं
जर जर मला कॉल घ्यायचा नसता तर मी तिथं लावलंच
नाही नाही यांचं बोला, मी एक आणखी उदाहरण देईल,
लावलंच
नसतं.
माझं उदाहरण देईल, माझं एक
नसतो आतापर्यंत कुणी लावलंही नाही.
तुम्ही ओझरला बघा, पिंपळगावला जावा, इगतपुरीला जावा, तुम्ही त्र्यंबकला जावा, कुठेही जावा, तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल हे पाटी लावलेले आहेत.
आमच्या पोलीस स्टेशनला बरं का ना ना हो ना ना आपल्या पोलीस स्टेशन यांचा नंबर लावून घ्या पाहिजे.
तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल
काही जर नाही कोणी आलं डायरेक्ट फोन करा.
हा नाही
दोन मिनिटं सरपंच साहेब, एक विनंती आहे. आपल्या इथे आहे ना सर, दोन कॉन्स्टेबल कंटिन्यू पाहिजे. अं, काही घटना आहे ना स्टँडवरती पण होत असतात.
नाही. या केसमध्ये ही दोन कॉन्स्टेबल आहेत. कधी कधी ओव्हरबर्डन असतं. आता कंटिन्युअली हे आहेत, बंदोबस्त आहेत, कोणतरी मिनिस्टर येत असतात. काल कुठंतरी बंद होता, आदिवासी समाजाचा बंद असतोय, कुठं काय असतंय ते कंटिन्यू. परवा मालेगाव बंद होता, अगोदर nashik बंद होतं, तिकडं काहीतरी पांचाळ्याला काहीतरी कार्यक्रम चालू होता. म्हणजे आम्ही कंटिन्युअली हे आहे त्यानुसार.
नाही त्याचा साहेब त्याचा आधार घेऊन जर आपण कायम पोलीस आम्ही अनुभव आलेला आहे म्हणून सांगतो सर.
नाही नाही नाही, आम्ही त्याचा आधार घेतच नाही.
आम्ही
पण तुम्हाला पोलीस स्टेशनचे जे बेसिक कर्मचारी आहेत, जे चार लोक त्या ठिकाणी कंपल्सरी असतात, ठाणे अंमलदार जो केस नोंदवून घेतो, आरटीपीसी जो माहिती सांगतो, हे लोक तिथून काढत नाही आम्ही कधीच.
नाही नसतं
कुठलाही बंदोबस्त असो, काही असो, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन कंप्लेंट करणं अपेक्षित आहे.
बंद
आणि जर तिथं कंप्लेंट कुणी रजिस्टर करत नसेल किंवा तुमचं ग्रीव्हन्सेस रिड्रेस होत नसतील तर तुम्ही इमिडिएटली त्या ठिकाणी तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही
आमचे लोक असतात.
पोलीस डिपार्टमेंटवर तक्रार करायची कोणाची हिंमत नाही,
त्यावेळी करायला पाहिजे.
नाही हो हो.
करू शकत नाही, करू शकत नाही, करू शकत नाही. आता उगाच गाव आहे म्हणून आम्ही बोललो एवढी मत केली, नाही तर असं काय तुम्हाला घटना सांगू तुम्ही सर प्लीज एक
काय
सर एक बोलायचंय.
मी असंच एक घटना केली पोलिसाच्या संदर्भामध्ये. पोलिसांनी चर्चा होते, याला कुठे ट्रॅप करा,
असं होतं, बरोबर.
आले बोल रहे ना, याला कुठे ट्रॅप करा, याला कुठे अटकवा रे.
अहो पण तुम्ही आम्हाला काय पर्सनल सांगितलंय का?
ही ही अशी घटना का? अहो तसं काय सांगतो तुमचे पर्सनल, हा पर्सनल वाद नाही, हा पोलीस स्टेशन गाव हा वाद आहे, तुमचा माझा वैयक्तिक वाद नाही हा.
तुमचं आमचं काय पर्सनल आहे आहे का? हा मग अहो पोलीस स्टेशनचा जरी तुम्ही गेले असले तरी पोलीस स्टेशनला काय इथं भांडण झालं म्हणून गेले.
प्रश्न होता काल अ, अधिकारी पोलीस स्टेशनला नाही आहेत. एक अधिकारीनी काल लेडीज होत्या, त्यामुळं मला कोर्टात जावं लागलं दुपारी. त्यानंतर मला दुपारी समजलं तर त्यांचा त्यांचा विषय चालला आहे आणि आपली हवालदारनी सांगितलं होतं. मग मी आल्यानंतर पटकन संध्याकाळी मी आटोपून आलो कोर्ट आणि मी बोलवलं. बोलवल्यानंतर दोघांना पण समोर घेणं गरजेचं आहे, कारण का एकाच गावातील तुम्ही आहात, एकमेकांचा गैरसमज होऊ नये म्हणून दोन ते अडीच तास तुमच्यात मी विचारणा केली कसं काय झालेलं आहे, सर्व त्यांनी खरं खोटं सर्व काही केलेलं आहे. त्यानंतर तुमची तक्रार द्या असं म्हटलं होतं. त्यानंतर समजा तुम्हाला जर हे सरकारी नोकर नसतील, कंत्राटी नसतील, तर ग्रामसेवकांना पण ती सांग त्याबद्दल मी सांगितलं होतं, तुम्ही सुद्धा तक्रार करू शकता.
डे बिफोर
तर ग्रामसेवकांनी दहा वेळा मी त्यांना विचारलं, ते म्हणे माझ्याशी घडलं मी काही देणार नाही.
हां,
बरोबर आहे. सरकारी नोकर हे सरकारी नोकर या व्याख्येत बसत नाहीत, त्यामुळं आम्हाला खूप मोठी कायदेशीर अडचण झाली होती.
शहराला लागून हडपसरला लागून.
तरीसुद्धा यांना मी तक्रार द्या म्हटलं, सगळ्यांना सांगितलं त्यांना पण, परंतु ते जे जातीवाचक किंवा हे बोलत होते ती तक्रार तुमची घेणार नाही असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं, कारण का हे खोटं असू शकतं, स्पष्ट सांगितलं.
ही मी तुमका बारा हमको भी बुलाओ.
शेवटी काय असतं का एन सी का असणार तुमची द्या, त्यांना सांगितलं होतं एन सी द्या, मी काय तुमच्यावर कारवाई असं नाही आहे, फक्त मला वरिष्ठ साहेबांच्या समोर उभं करून त्या पुढच्या कारवाई प्रतिबंध कारवाई करणं गरजेचं आहे एवढंच त्यांना बोललो होतो.
Hundred percent. Yes yes
गुन्हा दाखल करतो म्हणजे यांचा गुन्हा दाखल जर समजा ग्रामसेवक साहेबांचा दाखल केला असता तर सरकारी नोकरावर हल्ला हा मी कर करू शकलो असतो, परंतु ते तयार झाले नाहीत, ही माझी मजबुरी होती.
पण साहेब आता ये एक मिनिट एक मिनिट, हे हे जर रोजंदारीवर असले तरी ते सरकारीच काम करत होते ना, काम सरकारी
हां, आणि नाही
नाही नाही नाही नाही
करत होते.
नाही होत, ते बघू आपण.
ठेकेदार जरी असला ग्रामपंचायत काम करणारा ठेकेदार, तो सरी तो तो ग्रामपंचायत काम करतो, तो
हा
नाही तो पावती ते सगळं जबाबदारीचे
ग्रामपंचायतीचाच याचं बनतो.
तुम्ही द्या ना, मग तसं
काम हा
हो, जबाबदारीच काम
असेल तसं
तो
करतो, जबाबदारी काम
द्या, सरकारी
जबाबदारीचे काम
करतो ना.
नोकरी असेल सरकारी नोकरी, मी सांगितलं त्यांना तुम्ही द्या किंवा
करतो ना ग्रामपंचायत मधले. हो,
दोन लाख रुपये
ग्रामसेवकांच्या वतीने द्या म्हटलं होतं मी, बरोबर आहे.
हो,
तुमची तक्रार जी असेल ती मी घ्यायला तयार आहे.
मग सरपंच देत होता ना, सरपंच घेईल ना.
आणि शेवटी मी व्हिडिओ शूटिंग पण बनवलं, मी जबरदस्ती कोणतंही लिहून घेतलं नाही.
काय होतं माहितीये का साहेब, तुम्ही काय बोलले त्याच्यानंतर मला माहित नाही, मला कळाल्यानुसार तुम्ही काय बोलले त्याच्यानंतर तुझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल होईल. अहो गरीब गरीब पोरग गरीब पोरग घाबरून जातो ना.
गुन्हा कसला एनसीच आहे ना. आता समोरून कंप्लेंट काय होती, दादा बोलत होते ते बरोबर आहे,
हो.
हा मी होतो ना.
मी त्यांना शांत केलं, हे होऊ शकत नाही, तुम्ही खोटं बोलताय असं बोललं होतं, तरी त्यांना शपथा वगैरे घ्यायला लावल्या होत्या दोघांना पण, बरोबर आहे, दोघांनी शपथा घेतल्या होत्या, असं काय नाही की खरं खोटं.
हो हो, माझ्यावरती अलिगेशन करत होते. हम्म.
मी माझ्या वतीने जेवढा प्रयत्न केला तेवढा प्रयत्न झाला. शेवटी हे तक्रारच देत नाहीत. मी त्यांना सांगितलं एनसी घेतो म्हटलं, कमी कमीत कमी एनसी घेतो, साहेबां ॲडिशनल साहेबांसमोर तुम्हाला दोघांना उभा करतो, म्हणजे साहेब उद्यालाही प्रकरण जाणून घेतील आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई वरिष्ठांच्या थ्रू होऊ शकते. हे माझा उद्देश होता. मी कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये जरा देखील दिदंगाई केली नाही. त्यानंतर मी डायरी पण तशी बनवलेली आहे, त्यांचं व्हिडिओ शूटिंग पण तसं केलेलं आहे. तुम्हाला तक्रार द्यायची द्या, बरोबर आहे, मॅडम पण त्यासोबत, परंतु काही कायदेशीर बाबी आहेत त्या करणं गरजेचं आहे. मी सगळं आज सुद्धा या गोष्टीबद्दल मी सांगितलं होतं की वरिष्ठांना मग लगेच कळवलेलं आहे, अशी अशी घटना घडलेली आहे. मी कोणत्याही प्रकारे चुकलेलो नाही. मी ज्यावेळी पण सहा महिने झालं आलेलो आहे, प्रत्येकाची तक्रार मी घेतोय. डायल एकशे बारा मी स्वतः हातामध्ये मोबाईल माईक घेऊन तुमच्यासाठी मी तुम्हाला सकाळी सुद्धा पुकारलं होतं, ॲक्सिडेंटबद्दल पुकारलं, मोटरसायकलबद्दल पुकारलं, आधीमध्ये येत असतो, घरफोडीबद्दल सुद्धा तुम्हाला आवाहन करत असतो. मी माझ्या वतीनं कुठल्याही प्रकारे गैरकायद्याला, अवैध धंद्याला सुद्धा मी पाठिंबा दिलेला नाही. मी मी एवढं सर्व करत असताना मी दोषी होऊ शकत नाही, असं माझं आपल्याला आवाहन आहे. मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला मी मी पण एका गरीबा घरातून आलेलो आहे आणि साहेब सुद्धा डिस्टिंक्शनमध्ये आलेले आहेत, लक्षात ठेवा साहेब सुद्धा.
काल तिथं तो म- तो ओझरला तो एक पोरगा होता, माझ्याच बरोबर ओझरचाच होता. तो शेवट दाम साहेब काय म्हटलं माहिती का,
तर लक्षात ठेवा, तुमच्या सेवेसाठी आम्ही आहोत कधीही.
बाहेर
डायल एकशे बारा तुमच्यासाठी खास आहे.
सुक्याला चालला, सुक्याला चालला इथपर्यंत
येईन समोर.
हां ऐका ना,
काल ओझर साहेब बोलतोय ना.
ऐका ना, डायल एकशे बारा हा तुम्हाला फ्रीमध्ये कॉल करायचा आहे.
कोणत्याही चालला मार्ग.
तुम्ही कधी संकट असाल, मी तुम्हाला प्रत्येक वेळी माझ्या माझ्याकडे मी स्वतः माझा खर्चानं स्वखर्चानं माईक खर मी लावलेला आहे माझ्या गाडीमध्ये. अद्यापर्यंत कुठल्याही पी आयने तुम्हाला आव्हान केलं होतं का? असं का कधी केलं होतं का तुमच्या गावात येऊन? मी प्रत्येकाला साथ घालतोय. माझ्याबद्दल पॉझिटिव्हच लोकांचं ऐकून सर्वसामान्य विषय विषयाला सामान्य माणसाला विचारा जो. आणि मी कुठलाही जातपात अजिबात अजिबात पाळलेलं नाही. मला दोष धरणं मला मला खूप माझ्या हर्ट होतं. मी तुमच्यापर्यंत तुमच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक नवीन कायद्याबद्दल माहिती असू द्या, कसं असू द्या, मी स्वतः हातामध्ये माईक घेऊन तुमच्यामध्ये मिसळतो. याचा अर्थ असा आहे मी आरोपी होऊ शकत नाही. माझ्यावर आरोप लावले गेले की पोलिसांनी तक्रार नाही घेतली. तक्रार आता पण दे, आता पण घेतो मी. आता पण वेळ गेलेला नाही, आता पण घेतो.
काय होतं साहेब?
ज्या कायद्यात बसेल ती आम्ही घ्यायला तयार आहोत.
हा विषय भावनिक नाही साहेब.
साहेब
तुम्ही या पोलीस स्टेशनला.
साहेब भावनिक झाला हा विषय, भावनिक करून तुम्ही.
थोडस थोडस काय होतं साहेब, तुम्ही लाईट तुम्ही म्हणजे जास्त हे नका
हां हां
भावनिक झाले, भावनिक झाले.
करू. काय होतं माहितीये का, एखाद्या पुढं मोठा राक्षस उभा करून द्यायचा आणि मागून म्हणायचं द्यायची का तुला.
नाही नाही राक्षस आम्ही नाही उभारला आम्ही.